सोलापूर पोलीस, पोलीस मुख्यालयात कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी महेश ज्योतिराम पाडुळे वय पंचेचाळीस मूळ गाव राहणार रंजनगाव तालुका माडा यांनी राहणार वैराग तालुका बार्शी या राहत्या गळफास घेऊन आत्महत्या के केल्यानं पोलीस विभागात खळबळ उडाली ही घटना बुधवारी सकाळी साडे दहा पूर्वी राहत्या घरी घडलेली आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मयत म्हणून वैराग पोलिसात नोंद झाली याबाबत अधिक माहिती अशी की वैराग पोलीस ठाणे येथे ते कर्मचारी म्हणून कार्यरत होते त्यांची बदली पोलीस मुख्यालय येथेच झाली होती वैराग येथे त्यांचं कुटुंब वास्तव्यास होतं सोलापूर पोलीस मुख्यालयामध्ये कार्यरत असणाऱ्या महेश पाडुळे यांनी राहत्या घरी आत्महत्या केली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल वैराग येथे त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं त्यांच्या आत्महत्येचं कारण मात्र समजलेलं नाही मयत म्हणून पोलिसात नोंद उपविभागीय पोलिस अधिकारी नालकुल आणि पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी घटनास्थळास भेट दिली आहे शव विच्छेदन बार्शी येथे करण्यात आले आहे त्यांचं मूळ गाव अंजनगाव तालुका माडा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले त्यांच्या पश्चात पत्नी एक मुलगा एक मुलगी आणि आई वडिलासा परिवार आहे